आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे.
फक्त जगता आलं पाहिजे. जर झाला नाही त्रास तर जाऊया आपण Drass.
So welcome to Ladakh Singham. टाण्याच्या गलताना चोरी उडू नको उडू नको टना टना. बोलवता लोणावळा काय नाही याच्यासमोर भाई. लोणावळा बिणावळा सगळं आता विसरायचं, दरवर्षी इकडे यायचं. आणि अशा प्रकारे आम्ही सोनमर्गचा टनल क्रॉस करून सोनमर्ग मेन जो व्ह्यू पॉईंट आहे तिकडे आलेलो आहे. चारों तरफ कोरा कोरा नहीं, अभी चारों तरफ डोंगर ही डोंगर है.
मस्त दिसतंय. गुड मॉर्निंग. आज सकाळच्या आता आज जरा आरामच आहे, कारण की आज आम्ही udhampur जम्मूमध्ये पोचलो आहोत. udhampur सिटीमध्ये पूर्ण सिटी आहे इकडे. चारी बाजूला डोंगर आहेत आणि मध्ये पूर्ण फक्त पूर्ण असं पूर्ण वस्ती बसली आहे पूर्ण जवळजवळ अशी मोठी मोठी असे छोटी छोटी घरं आहेत सगळे पूर्ण लांबपर्यंत अशी. तर आजचा आमचा प्रवास जाणार आहे Drass पर्यंत. Drass न जाऊया आज, Drass किंवा त्याच्या पुढे. जर झाला नाही त्रास तर जाऊया आपण Drass. मोस्ट प्रॉब्ली आता इकडे विमान पण उडत आहे, म्हणजे दाखवतो, प्लेन पण उडवतात. आता हे गोप्रो दिसेल की नाही जरा माहीत नाही. तर आता थोड्या वेळाने नाश्त्यासाठी थांबलोय, नाश्ता करून निघू मग, कारण की आता मस्त आता डोंगराचे रस्ते आता चालू होणार आहेत आणि ऑलमोस्ट चालू झालेच आहेत. थंडी तरी अजून नाही आहे, 31 आहे इकडे. आता मोस्टली आम्ही वरती चढू तेव्हा थंडी आता चालू होईल मोस्टली. चला मग अपडेट करतो, मला देतो अपडेट आता. चला बाबा, नाश्ता तर आलाय आता, परोठा आणि मस्त स्नॅक्स. नाश्ता करून मग आता निघू.
चला चलो चला, गणपती बाप्पा मोरया. निघूया आता इकडून परत. चला, निघालेलो आहोत आता उधमपूर म्हणून. आता पुढचा डेस्टिनेशन आता Drass असणार आहे. तर Drassमध्ये आता बघू, आता सोनमर्ग होऊन Drassमध्ये जाणार, तर सोनमर्गमध्ये एक शॉप घेऊ, थोडेसे फोटो बिटो व्हिडिओ काढू आणि नंतर पुढे मग Drassसाठी. हो हो हो, सकाळची सुरुवात सुंदर नजारा, सुंदर दृश्यांनी. हो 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 हो. आदल्या दिवशी मी एक सेटिंग्स अननेसेसरी कुठली तरी चेंज केली, पूर्ण व्हिडिओ क्वालिटी पूर्ण खराब झालेली आहे. आता यापासून होपफुली आता मी आता चेक करून उतरल्यावर की व्हिडिओ क्वालिटी कशी येते, कारण की मला पण माझ्यासाठी हे सगळे व्हिडिओ ठेवायचे आहेत खरं बोलू तर. What a view. आणि इकडे सर्वात पहिला आमचा धबधबा आलेला आहे. क्या बात आहे. भरपूर मोठा टनल आता संपला आहे. हो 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 हो, क्या बात आहे, क्या व्ह्यू आहे यार, सही. आता सिंगल रोड आलाय म्हणून जरा मी जपून चालवतोय गाडी. पण असे चित्र काढायचो आम्ही, म्हणजे असे फोटो लहानपणी शाळेत असताना रुपया असे चित्र काढायचो, डोंगरावर डोंगर, डोंगरावर डोंगर, चार चार पाच पाच लेअर. आता दिसतं, बघायला भेटतंय. एक मिनिट, हळू हळू हळू. इथं अडकला तो, हातेच अडकला तो, पीछे जा रहा है. आता मस्त मस्त, क्या बात आहे. आता दोन्ही साईडला डोंगर आणि मधून आता रस्ता चाललेला आहे. ओहो,
मग आता थांबलो आता इकडे थोडा ब्रेक घेण्यासाठी आणि हवा वातावरण खूप छान आहे, चांगलं आहे इकडे. हां, थोडा डिस्टर्बन्स असेल बट हवामान छान आहे, एकदम सुंदर आहे असं. लोकांनी आता गाडी लावली इकडे आणि आता चहा पिऊन परत ब्रेक घेऊन पुढे निघू.
हां, चला तर आता निघालो आहोत ब्रेकनी. चायचा ब्रेक झालेला आहे. आता डायरेक्ट आता आम्ही श्रीनगरपर्यंत आता कंटिन्युअसली चालू श्रीनगर आणि ट्राय करू सोनमर्गलापर्यंत जायला. सोनमर्ग अजून किती पुढे आहे तर बघूया. आतापर्यंत तरी रोड जरा सगळे चांगले आहेत, रोडवेज. श्रीनगरपर्यंत मोस्ट प्रॉबेबली रोड असे असणार आहे, सिंगल रूट, 4 लाईन. हो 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 हो, क्या बात है बाबा, क्या नजारे, वाव यार. अरे मित्रांनो, मग आता काय मजा येते की नाही येते? अरे मजा तर आलीच पाहिजे, कारण की आयुष्य खूप सुंदर असतं, फक्त जगता आलं पाहिजे भाई. नवीन टनल आला, नवीन tunnel. Have a safe journey. Entry कुठला टनल हा? हो हो, सिंगल. आता हा जायला वेगळा आणि यायला वेगळा I think. हा हा टनलमध्ये तुला गार वाटणार, का की बाहेर ऊन आहे ना, का की रात्री थंड असणार I think, म्हणून टनलमध्ये थोडासा गार आहे. तर आता ऑलमोस्ट 5 मिनिटानंतर हा टनल संपला आहे. भरपूर लांब टनल होता. म्हणजे खूप खूप कमी कमी अंतरानंतर चेकपोस्ट आहे. चेकपोस्ट तर तुम्हाला दाखवू नाही शकत मी कुठे कुठे आहेत, for security reasons, but proper security आहे. चला तर आता पहिला फ्युल ब्रेक झालेला आहे जम्मूमध्ये आजचा. हां, रेट काय इकडे 98 है इधर रेट. हमारे मुंबई में 106 है. आता पहलगाव, सॉरी, श्रीनगर आता इकडून 55 किलोमीटर आहे, त्यामुळे 50 किलोमीटर राहिले आता. हा बोलतो रुपया, कसं चाललंय, कसं वाटतंय? एक नंबर ना? हा, चालून दे असंच.
हे काश्मीरी विलो बॅटच्या सगळ्या आता इकडे दिसत आहेत मला. सगळ्या बॅटच्या फॅक्टरी आहेत, सगळ्या बॅट आहेत इकडे वेगवेगळ्या. गाडी असती तर घेतली असती बॅट सिरियसली, कारण की स्वस्त भेटलं असतं, पण घेऊन आता फिरणार कुठे ना, म्हणून नाही घेत आहे, जाऊन दे. तर इकडे केसरचं मार्केट आलेलं आहे आणि इकडे जागोजागी केसर आहेत सगळे, सगळ्यांची फार्मर्स सॅफ्रॉन, जमीनदार सॅफ्रॉन, ताज सॅफ्रॉन. मगाशी बॅटची होती, आता केसरची आली. शिलाजीत पण भेटते इकडे. चेकपोस्टला थांबवलं ना, तर आमच्या पुण्याचे एक आर्मी, हा हा समोरून गाड्या येतात म्हणजे, पण आता ते आर्मी पर्सन पुण्याचे होते, विचारत होते आम्हाला मराठीमध्ये कुठले महाराष्ट्र हे बघून. तर मित्रांनो इकडे त्यात श्रीनगर सिटी आता आलेली आहे, श्रीनगर जवळच आहे आता. आता या मॅपवाल्याने काहीतरी आम्हाला आतून रस्ता दाखवला आहे, तर सिटीमधून चाललोय आम्ही आता. आता बघू किती किलोमीटर आता आतमधून हायवे कधी भेटते. एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर. रोडच्या खालूनच एक मस्त नदी चालली आहे. हा हा हा
आता झालंय 3 वाजून, आता एक मिनिट झालंय, आता 3 वाजून 7 मिनिटं झाली आहेत. चांगले आम्ही आता राईड करून आता थोडा वेळ थांबला, ब्रेकवर आहे.
राईड खूप छान, खूप छान, काही त्रास नाही.
काही त्रास नाही ना, काय नाही, खूप सगळं सिम्पल. रेस्टॉरंटमध्ये आता थांबलोय थोडासा वेळ आणि या रेस्टॉरंटच्या समोरच माउंटन छान व्ह्यू आहे, छान आहे. आता करू थोडासा लंच, थोडासा ब्रेक करू आणि मग पुढे आपण Drassसाठी निघू. ऑन the way Sonamarg थांबणार आहे. सोनमर्गमध्ये बघू कसं वाटतंय, बर्फ वगैरे आहे का बघू एकदा. वरती एवढेसे ग्लेशियर दिसत आहेत ते पण एवढे नाही आहेत, थोडेच आहेत. छोले भटुरे आलेले आहेत, छोलेपुरी म्हणतात इकडे. चला इथं चार, चला मग आता खाऊन घेऊया, मग निघू.
गणपती बाप्पा मोरया. चला झालेलं आहे आता लंच वगैरे आमचं मस्त. निघालो आता लंच करून. आता एवढं एवढं I think पाऊस एवढा होता तरी आता आम्ही घालून ठेवलेला आहे. हा, जेव्हा थांबायचं तेव्हा काढू आता. पाऊस थोडासा संपलेला आहे, पण जमीन ओली आहे म्हणजे पुढे येण्याची शक्यता आहे. समोर पाऊस असं वाटतंय पडेल समोर, असं सोनमर्गमध्ये असं वाटतंय पाऊस पडतोय.
पुढे जाऊनच कळेल आता पाऊस असेल की नसेल. सोनमर्ग सुरंग में आपका स्वागत है. चला, सो welcome to Sonamarg. चला, सोनमर्ग आता 15 किलोमीटर, 15 किलोमीटर आता पुढे. आता किती मोठा टनल आहे ते बघूयात. रस्ता तर भारी, एक नंबर रस्ता आहे यार. टाण्याच्या गलताना चोरीत उडू नको उडू नको टना टना. भाई तेच रुपेश आता हेच बोलत होता, लोणावळा काय नाही याच्यासमोर भाई. लोणावळा बिणावळा सगळं आता विसरायचं, दरवर्षी इकडे यायचं, कारण की हे महत्वाचं आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, जगता आलं पाहिजे फक्त. चला, आता हा खूप मोठा टनल असेल, त्याला टनल संपल्यावरच भेटू आपण परत. अच्छा, एक गोष्ट सांगायची राहिली, बाहेरचं टेम्परेचर होतं 36 आणि आता टनल मला 23 दिसतंय. टनल थंड आहे थोडा. हात पण आम्ही आता मी पावसामुळे काढलेले ग्लोव्ज, थंड थंड गारटले आतमध्ये. एवढे नाही पण ठीक आहे, थंड आहे कम्पॅरेटिव्हली. खाली नदी, ऊंचा पहाड, हो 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 हो. आणि अशा प्रकारे आम्ही सोनमर्गचा टनल क्रॉस करून सोनमर्ग मेन जो व्ह्यू पॉईंट आहे तिकडे आलेलो आहे आणि सुंदर आहे, सिरियसली सुंदर. वाव, सोनमर्ग एवढं सुंदर आहे. हा व्ह्यू एक नंबर व्ह्यू आहे, काय सुंदर आहे. चारों तरफ कोरा कोरा नहीं है अभी, चारों तरफ डोंगर ही डोंगर है. पुढे पण सुंदर दृश्य आणि मागे पण सुंदर दृश्य. हा Drass आता इकडून 56 किलोमीटर, म्हणजे अराउंड एक तास राहिला, 1 ते सव्वा तास. तर मोस्ट प्रॉब्ली द्रासमध्येच पोहोचू आता आणि मग बघू. हा तर मित्रांनो, आज जम्मू क्रॉस करून लडाखमध्ये जस्ट एंट्री केली आहे आता एंट्री. आणि तिकडे पण चेकपोस्टवर पण आम्ही प्रॉपर एंट्री केली आहे, नंबर वगैरे नाव लिहून सगळं. सो welcome to Ladakh Singham. माझा माईक पण बंद झालं तर माईक, ओ गॉड, आबा रुपेश, पुढे व्ह्यू बघ, काय नदीचा व्ह्यू आहे, एक नंबर आहे बघा, एक सही वाटतंय यार. असा सुंदर दृश्य अजून कुठेच नाही सिरियसली. घोडे येत आहेत, सांभाळून, घोडांची जरा हे चालली आहे. काय रे पोरांनो, कुठे चालले तुम्ही? रस्ता मध्ये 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 जाऊन साईडनी चला.
अरे आलो आता. अय्यो, हॉटेलमध्ये आलो आता, बघतो आता, चेकिंग करतो.
हा, मग आज लवकर दिवस संपवला आम्ही, कारण की उद्या आपण लेह तर जवळच असं नाही आणि अक्लमॅटाईज करायला जरा अजून लवकर झालं पाहिजे म्हणून. तर आज इकडे आमचं हॉटेल आहे टी मेडोज लडाख. व्ह्यू पण छान आहे आणि हॉटेलमधून रूम पण व्ह्यू वरती दाखवतो तुम्हाला. रूम कसं आहे, छान आहे रूम पण. आता ही आहे हॉटेल रूमची लॉबी आमची. इकडे रेस्टॉरंट आहे, रात्री रेस्टॉरंटमध्ये भेटू आपण. लिफ्टमध्ये आमचे भाऊ आलेले आहेत.
सेकंड फ्लोअर ना?
सेकंड फ्लोअरला आहे. कसं वाटलं आज राईड करून?
अरे, खूपच छान, मजा आली फुल ऑन.
कसं वाटलं राईड करून आज?
फायनली लडाखमध्ये पोहोचलेलो आहे. लेह थोडं आहे अजून थोडं लांब, पण लडाखला पोहोचलेलो आहे.
लडाखच्या स्टेटमध्ये, आपल्या युनियन टेरिटरीमध्ये फायनली आपली एंट्री झाली आहे आणि किती मस्त वाटतंय. आणि आता
आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे.
फक्त जगता आलं पाहिजे. <laughs> सिरियसली तुम्हाला रूमचा व्ह्यू दाखवतो. हा रूम जरा चांगला आम्हाला घेतला मुद्दाहून या टायमाला.
हर टाइम अच्छा ही लेते रे बच्चे.
पूर्ण माउंटन व्ह्यू इकडे असं छान असं. संध्याकाळची वाट बघू नंतर थोडा अंधार झाला, मस्त थोडासा शांत बसू. हीटर पण दिला यांनी, इनबिल्ट हीटर आहे. एसीची गरज नाही, फॅन बोललेला पण फॅन कुठे दिसत नाहीये. पण I think फॅनची गरज नाहीये. एकदा बघतो, कारण की थंड आहे इकडे वातावरण. 18-19 आहे आता. रात्री मोस्टली अजून थंड होईल. तर भेटू थोडा वेळाने, बघू.